एकोणीसशे पस्तीस साली स्वातंत्र्य संघर्षाला पन्नास वर्षे पूर्ण केलेली काँग्रेस स्वातंत्र्य लढ्याला आता एका निर्णायक टप्प्यात घेऊन चालली होती. वर्ष होते एकोणीसशे छत्तीस. लखनौमध्ये काँग्रेसचे अधिवेशन आणि अध्यक्ष होते पंडित जवाहरलाल नेहरू. अधिवेशनाच्या काही दिवस आधीच अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी पंडित नेहरू यांच्या पत्नी कमला नेहरू यांचे निधन झाले. मात्र प्रत्येक क्षणी भारतमातेच्या स्वातंत्र्याचे स्वप्न पाहणाऱ्या काँग्रेसजनांसाठी व्यक्तिगत दुःख आणि संताप खूप मागे सुटले होते. या अधिवेशनात पंडित नेहरूंनी आपल्या कार्यसमितीत सरदार वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस, राजेंद्र प्रसाद, आचार्य नरेंद्र देव, जयप्रकाश नारायण, राजाजी, अच्युत पटवर्धन यांना सामील केले. आज दुष्प्रचारांचे कितीही खोल जाळे विणले जात असले तरी आपले पूर्वज खांद्याला खांदा लावून एकजुटीने स्वातंत्र्याची लढाई लढत होते आणि म्हणूनच ते सफल देखील झाले. या अधिवेशनात काँग्रेसने द्विसदन पद्धती अंमलात आणून त्याच्या कामकाजासाठी काँग्रेस संसदीय मंडळाची स्थापना केली आणि त्यांना निवडणुकीसाठी जाहीरनामा तयार करण्याची जबाबदारी दिली. त्यावेळी देखील अवधसहित देशाच्या कित्येक भागांमध्ये शेतकरी इंग्रज राजवटीच्या अत्याचारांविरोधात आंदोलन करत होते आणि काळाची गरज लक्षात घेत काँग्रेसने लखनौ अधिवेशनात काँग्रेस कार्य समितीला देशातील शेतकऱ्यांना प्रगतीपथावर आणण्यासाठी योजना तयार करण्याचे काम सोपवले, ज्याची झलक स्वातंत्र्यानंतर जमीनदारी आणि जहागीरदारी प्रथा समाप्त करण्याच्या रूपात नजरेस आली. या अधिवेशनात नेहरूजींनी समाजवादी विचारांच्या दिशेने पाऊल टाकत लोकशाही पद्धतीने समाजवादाचे समर्थन केले. महात्मा गांधीजींचा विचार होता की भारत हा गावांचा देश आहे, म्हणून यापुढील काँग्रेस अधिवेशन गावात झाले पाहिजे. यावर अंमलबजावणी करत काँग्रेसची पुढील दोन अधिवेशने महाराष्ट्र आणि गुजरातमधील गावांमध्ये आयोजित करण्यात आली. काँग्रेसने स्वातंत्र्याच्या लढाईत गाव आणि शेतकरी यांच्या मजबूत भागीदारीला स्पष्टपणे अनुभवले आहे. गाव आणि शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी काम करणाऱ्या काँग्रेसने नेहमीच अन्नदात्याच्या हिताची लढाई लढली आहे. आजही काँग्रेस ही लढाई लढत आहे. जय हिंद.